नमस्कार मित्रांनो, आज म्हणजेच 12 फेब्रुवारी 2024 आपण शिक्षक भरती संदर्भात अपडेट्स पाहणार आहोत. पवित्र पोर्टलवरती शिक्षक भरती संदर्भात एक नवीन इन्फॉर्मेशन आलेली आहे आणि बरेच सारखे तुमच्या शंकांचं निरसन होणार आहे. खास करून एलिजिबिलिटी संदर्भात जे पण डाऊट्स आहेत किंवा वयासंदर्भात जे डाऊट्स आहेत ते तुमचे बरेच सारखे सॉल्व्ह होणार आहेत, तुमच्या शंकांचं निरसन होणार आहे. तर लगेच आपण वेबसाईटवरती जाऊया. तर मित्रांनो, पवित्र पोर्टलवर आल्यानंतर जसं तुम्हाला माहिती आहे, पवित्र टीचर रिक्रुटमेंट 2022 वरती क्लिक करायचं आहे आणि न्यूज बुलेटिनवरती क्लिक करायचं आहे. ही पाहू शकता तुम्ही 11 फेब्रुवारी 2024 रोजी ही जी न्यूज बुलेटिन आहे ती काय आहे ते पाहूया. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता दिनांक 11 फेब्रुवारी 2024, पण काल रात्रीपर्यंत तरी म्हणजे काल साधारण 9-10च्या दरम्यान मी बघितलं होतं, मला तर काही नोटीस दिसली नव्हती. माझ्या मते ही आज अपलोड केली असेल, ठीक आहे. पण ठीक आहे, तारीख 11 फेब्रुवारीची आहे. शंकांचं समाधान पहिले पाहूया काय आहे ते. इयत्ता 6वी ते 8वी व 9वी ते 10वी या गटातील केवळ BCom अर्हता धारण करणाऱ्या उमेदवारांना पदवी स्तरावर प्रचलित तरतुदीतील मुख्य विषय घेऊन उत्तीर्ण नसल्याने असे उमेदवार पात्र ठरत नाहीत. BComसह अन्य अर्हता धारण करीत असतील तर त्या अर्हतेनुसार पात्र प्राधान्यक्रम उपलब्ध होतील. ठीक आहे, फक्त BCom असेल तर उपलब्ध होणार नाहीत प्राधान्यक्रम. ठीक आहे, उदाहरण समजा BCom अर्हतेनंतर MCom अर्हता धारण करीत असल्यास त्यांना पात्रतेनुसार 11वी ते 12वीचे प्राधान्यक्रम उपलब्ध होतील. किंवा समजा असा उमेदवार आहे ज्याने BCom केले आणि त्यासह D.Ed असेल व tait किंवा CTET paper 1 असेल तर पहिली ते 5वीचे प्राधान्यक्रम उपलब्ध होतील, पण फक्त BComसाठी उपलब्ध होणार नाहीत. ठीक आहे, दुसरा मुद्दा काय बघा, इयत्ता 6वी ते 8वी या गटातील पात्र उमेदवारांना इतिहास, भूगोल व सामाजिक शास्त्र यापैकी कोणत्याही विषयाचे प्राधान्यक्रम उपलब्ध होण्यासाठी पदवी स्तरावर मुख्य विषय म्हणून इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र, समाजशास्त्र, राजशास्त्र व लोकप्रशासन हे मुख्य विषय असणारे उमेदवार पात्र राहतील. ठीक आहे, 6वी ते 8वीसाठी हे विषय असायला हवेत. त्यानंतर काय म्हटलंय त्यांनी, काही उमेदवारांना शासन निर्णय दिनांक 28 मार्च 2006 नंतर जन्मलेल्या हयात अपत्यांची संख्या 2 पेक्षा अधिक असेल, म्हणजे ठीक आहे, अपवाद काय आहे, दुसऱ्या अपत्याच्या वेळी जुळे अथवा तिळे जन्म झाले असल्यास असे उमेदवार नोकरीसाठी पात्र राहणार नाहीत. या प्रकारच्या उमेदवारांना प्राधान्यक्रम जनरेट होत नाहीत. ठीक आहे मित्रांनो, तर हे शंकांचं निरसन तुमचं झालं असेल. स्थानिक स्वराज्य संस्था पहिली ते 12वी व खाजगी संस्थांतील पहिली ते 8वी पदभरतीसाठी शासन निर्णय दिनांक 1 जानेवारी 2019, त्याच्यानंतर 7 फेब्रुवारी 2019, 25 फेब्रुवारी 2019, 16 मे 2019, 12 जून 2019 आणि 10 नोव्हेंबर 2022 मधील तरतुदीनुसार गट व गटातील विषयासाठी व वयासाठी विचारात घेण्यात आलेले आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता पहिली ते 5वी 12वीमध्ये खुला प्रवर्ग किमान 45, आरक्षितसाठी 40%, 6वी ते 8वी पदवीमध्ये खुला प्रवर्ग किमान 45%, आरक्षित 40%, 9वी ते 10वी पदवीमध्ये खुला व आरक्षित प्रवर्ग किमान 50%, 11वी 12वी पदव्युत्तर पदवीमध्ये खुला व आरक्षित प्रवर्ग किमान 50%. वयोमर्यादा शासन निर्णय दिनांक 10 नोव्हेंबर 2022 मधील तरतुदीनुसार जाहिरातीच्या दिनांकास म्हणजेच जाहिरात देण्याची सुविधा पोर्टलवर 16 ऑक्टोबर 2023 रोजी दिली आहे. यास्तव उमेदवाराचे वय दिनांक 23 ऑक्टोबर 2023 रोजीचे विचारात घेण्यात आले आहे. ठीक आहे, तर या तारखेच्या नंतर समजा असेल तर होईल, पण त्याच्या अगोदर जर समजा जन्म असेल तर मग त्याच्यामध्ये तुम्हाला प्राधान्यक्रम येणार नाहीत. पण हे कुठे, तर जे स्थानिक स्वराज्य संस्था आहेत आणि खाजगी संस्था पहिली ते 8वी, पण 9वी ते 10वी किंवा 11वी 12वीसाठी कमाल वयोमर्यादा लागू करण्यात आलेली नाही. म्हणजे इथे तुम्हाला चान्स आहे ज्यांची वयोमर्यादा उलटलेली आहे किंवा क्रॉस झालेली आहे. ठीक आहे, तर एज बारसाठी ही एक संधी आहे असं म्हणू शकता तुम्ही. उमेदवारास त्यांच्या स्वप्रमाणपत्रामध्ये नमूद केल्यानुसार मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह या दोन प्रकारचे प्राधान्यक्रम जनरेट होत आहेत. उमेदवार त्यांच्या सोयीनुसार पसंतीक्रम नमूद करून प्राधान्यक्रम लॉक करणार आहे. तथापि उमेदवारास बंधनकारक सर्व प्राधान्यक्रम लॉक करणे बंधनकारक नाही. ठीक आहे, तसेच उमेदवार त्यांच्या सोयीनुसार प्राधान्यक्रम लॉक करू शकतात, कंपल्सरी नाही आहे, तुम्हाला सोयीनुसार तुम्ही प्राधान्यक्रम लॉक करू शकता. उमेदवारास सध्या आलेल्या जाहिरातीनुसार त्याच्या सोयीचे पदे नसल्यास उमेदवार आता आलेले प्राधान्यक्रम लॉक केले नाही तरी उमेदवार यानंतर नव्याने जाहिराती आल्यास त्यास ते पात्र राहणार आहेत. म्हणजे मध्ये एक समज असा झाला होता की जर आता प्राधान्यक्रम लॉक केलं नाही तर पुढच्या वेळेला पण येणार नाही, तर तसं नाही आहे. जर या वेळेला तुम्हाला तुमच्या सोयीनुसार प्राधान्यक्रम आलेले नसतील आणि जरी तुम्ही लॉक केले नाहीत तरी पुढच्या फेजमध्ये तुम्हाला प्राधान्यक्रम येतील. ठीक आहे, उमेदवारांना ज्या क्रमाने प्राधान्यक्रम नोंद केले आहे त्या क्रमाने गुणवत्तेनुसार शिफारस केली जाते. उमेदवाराची ज्या प्राधान्यक्रमावर शिफारस होईल त्यानंतरच्या प्राधान्यक्रम विचारात घेतले जात नाहीत. ठीक आहे, हे सिस्टम आहे पवित्र पोर्टल, त्यानुसार काम करतो. उमेदवाराची मुलाखतीशिवाय या प्रकारातील ज्या गटात निवड झाली असेल तर तो गट वगळून त्यापेक्षा वरच्या गटासाठी खाजगी संस्थांना विचारात घेतले जाणार आहे. त्यामुळे उमेदवारांनी दोन्ही प्रकारातील प्राधान्यक्रम लॉक केल्यास ते उमेदवाराच्या सोयीचे होणार आहे. ठीक आहे, तर दोन्ही प्रकारचे करा, तर एका गटामध्ये नाही झालं तर पुढच्या गटामध्ये तरी होऊन जाईल. उमेदवारांना जनरेट झालेले प्राधान्यक्रम त्यांच्या स्वप्रमाणपत्रात नोंद केलेल्या माहितीनुसार होत आहेत. यास्तव उमेदवारांना प्राधान्यक्रम जनरेट होत नसल्यास अथवा कमी अधिक होत असल्यास उमेदवारांनी सर्वप्रथम नोंद केलेली माहिती तपासावी. पहिले तुम्ही काय इन्फॉर्मेशन फीड केले पवित्र पोर्टलवरती सेल्फ सर्टिफायच्या वेळेला BCom, BSc, graduation जे पण तुमची एलिजिबिलिटी आहे, एज्युकेशन आहे, त्यानुसार तुम्हाला प्राधान्यक्रम येणार आहे. तर मित्रांनो, I hope तुमच्या बऱ्याचसारख्या शंकांचं निरसन झालं असेल आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, तसंच तुमच्या होऊ पाहणाऱ्या शिक्षक मित्रांसोबत हा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन ऑन करा जेणेकरून शिक्षक भरती संदर्भात अपडेट्स तुम्हाला वेळोवेळी मिळत राहतील. ठीक आहे मित्रांनो, तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू शिक्षक भरती संदर्भात नवीन अपडेटसहित. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.